नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे पतसंस्थेसंदर्भातली. समता नागरी पतसंस्थेच्या दिवाळीनिमित्त ग्राहकांचा संवाद मेळावा आयोजन करण्यात आले होते. नमस्कार मित्रांनो, आज आपण समता नागरी पतसंस्थेच्या दिवाळीनिमित्त ग्राहकांचा संवाद मेळाव्याचे आयोजन याबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या समता नागरी पतसंस्थेच्या वतीने दिवाळीनिमित्त ग्राहक तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार बांधवांसाठी खास फराळ आणि संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय कमी वेळात येवल्यातील ठेवीदारांनी आमच्यावर येवला शाखेवर दाखवलेला विश्वास फार मोलाचा आहे. भविष्यात देखील असाच विश्वास आणि प्रेम समता नागरी पतसंस्थेवर असू द्या, असे आवाहन बँकेचे चेअरमन काका कोयटे यांनी केले. बँकेचे व्यवस्थापक SachinBhattad, उपाध्यक्ष ArvindPatel आदींसह कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आलेल्या पाहुण्यांचा यथोचित सत्कार केला. धन्यवाद मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरेल अशी आशा आहे. बुलेटिन थर्टीनसाठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सहकारी पतसंस्था जिचं मुख्य कार्यालय कोपरगाव आहे आणि या समताच्या येवला शाखेमध्ये आज दीपावलीच्या फराळानिमित्त आमच्या सगळ्या ग्राहकांना, हितचिंतकांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. येवलेकरांनी आम्हाला खूप प्रेम दिलेलं आहे. येवले शाखेमध्ये आमच्या ठेवी जवळपास अठ्ठावन्न कोटी रुपयाच्या आहे. त्यातलं वैशिष्ट्य आमचं असं की आमचं सोने तारण कर्ज हे सत्तेचाळीस कोटी रुपये आहे आणि आमच्या ठेवी किती सुरक्षित आहे याचा एक तक्ता आम्ही मागे लावलेला आहे. लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम म्हणजे आमच्या पतसंस्थेच्या पंचावन्न लाख रुपयापर्यंतच्या ठेवी हे लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीमच्या अंतर्गत सुरक्षित आहे. पंचावन्न लाख रुपयापर्यंतचे आमचे जे एकूण ठेवीदार आहेत ते नव्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव टक्के ठेवीदार हे आमचे पंचावन्न लाखापर्यंतच्या ठेवी आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडच्या ठेवी या पूर्ण सुरक्षित आहेत आणि येवलेकरांनी आमच्यावर खूप विश्वास ठेवलेला आहे. त्याबद्दल येवलेकरांचे आभार मानण्यासाठी आणि येवलेकरांच्या गाठीभेटी होण्यासाठी आज हा दिवाळीच्या निमित्त फराळाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असंच प्रेम यापुढे येवलेकरांनी द्यावं अशी समता परिवाराच्या वतीने मी विनंती करतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.